मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या गावांमध्ये गणेशोत्सवाचा आणि ईद ए मिलाद सणाचा उत्साह दिसून येतोय. दहिवडी पोलीस हे देखील बंदोबस्त आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सज्ज झालेत. पोलीस अधीक्षक समीर शेख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या आदेशानुसार आणि पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई सुरू करत रूट मार्च, कोम्बिंग ऑपरेशन याची तयारी सुरू केली आहे. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी दहिवडी पोलीस स्टेशनमधील रेकॉर्डवरील 14 गुन्हेगारांना तडीपार करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. याबाबत मान खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांना प्रस्ताव पाठवले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तब्बल 14 गुन्हेगारांना तडीपारच्या नोटिसा बजावत गणेशोत्सव काळात त्यांना हद्दपार केले जाणार आहे. सध्या सर्वत्र गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण साजरा होत असल्याने नमूद सणांच्या कालावधीत दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि न देता गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण शांततेत पार पाडावेत या दृष्टीने दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीत वेळोवेळी गुन्हे करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे, दंगा गोंधळ करणारे सराईत गुन्हेगार स्वप्नील युवराज पाटोळे राहणार राजवडी, अजय उर्फ सोन्या राम गुजले राहणार गोंदवले बुद्रुक, शरद नारायण पांढरे राहणार वावर हिरे, बाबूराव अण्णा पवार राहणार मलवडी, अंकुश किसन चव्हाण राहणार मलवडी, योगेश राजाराम माने राहणार पिंगळी बुद्रुक, शेखर युवराज अवघडे राहणार गोंदवले बुद्रुक, काळाराम यशवंत मदने राहणार शिंगणापूर, शिवाजी कोंडीबा बोडरे राहणार सोकासन, जीवन शिवाजी जाधव राहणार नरवणे, प्रदीप प्रकाश धर्माधिकारी राहणार वावरहिरे, लहुराज किसन चव्हाण राहणार मलवडी, दीपक नामदेव मसुगडे राहणार नवलेवाडी, सचिन हनुमंत माने राहणार गोंदवले बुद्रुक यांना गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या सणाच्या कालावधीत पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. सार्वजनिक शांततेस बाधा निर्माण करू नये तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रेकॉर्डवरील 14 गुन्हेगारांना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तडीपार करून दणका दिला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.